नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गणपतीला मोदक प्रिय. गणपती बाप्पाला मोदक प्रिय आहेत हे आपण सर्व जाणतो. म्हणूनच आपण सगळे त्यांना 11, 21, 51 मोदकांचा नैवेद्य दाखवतो. मऊ लुसलुशीत असे मोदक हे आपल्यापैकी अनेकांचेही प्रिय असतील, पण गणपतीच्या नैवेद्यामध्ये याचा मान का आहे ते जाणून घेण्यासाठी ही कथा नक्की ऐका. कथा आहे माता अनुसयाची. एकदा माता अनुसयेने माता पार्वती, भगवान शिव आणि गणेश यांना आपल्या घरी जेवणास बोलावले. भगवान गणेशाचे काही केल्या पोट भरेना. माता अनुसया गणेशाला जे जे खाण्यासाठी आणत होती ते अगदी काही क्षणात भगवान गणेश संपवत होते. त्यामुळे माता अनुसया चिंतेत पडली. भगवान गणेशाचे पोट भरण्यासाठी काय करावे असा प्रश्न त्यांना पडला. त्यावेळी त्यांनी गणेशांना काहीतरी गोड दिले तर त्याचे पोट भरेल असे वाटले. असा विचार करून माता अनुसयेने छान लुसलुशीत असे मोदक बनवले आणि ते गणेशांना दिले. ते मोदक खाऊन गणेशांचे पोट भरले. त्या दिवसापासून जर गणेशाला तृप्त करायचे असेल तर त्याच्या आवडीचे मोदक पानात वाढण्याची पद्धत सुरू झाली. त्या दिवसापासून जर गणेशाला तृप्त करायचे असेल तर त्याच्या आवडीचे मोदक पानात वाढण्याची पद्धत सुरू झाली. सर्वांचे मनापासून धन्यवाद.